ताई, MUMMY'S KITCHEN मध्ये तुमचं स्वागत आहे. हे बघा, हा आहे तेल बांगडा, याची मी ग्रेव्ही बनवणार आहे आणि ही आहे दाडा, याचा मी फ्राय बनवणार आहे. तर चला मी तुम्हाला त्याचं दाखवते. अर्धा लिंबू त्याच्यात पिळून घ्या, अर्धा चमचा मीठ टाका आणि त्याला थोडंसं असं हे करू. आणि हे आहे वाटण, हे वाटण आपण आता मिक्सरवर दळू. हे फक्त मी भाजीसाठी भाजीसाठी मी ह्या भाजीसाठी मी हे टाकणार आहे मसाल्यात. याच्यासाठी फक्त आपण हे वाटण काढून घेऊ. चला, घेऊ हिरव्या मिरच्या, अद्रक, लसूण आणि जिरे. तर हे बघा झालेलं आहे आपलं वाटण तयार. छोटा घ्यायचा आहे ग्रेव्हीसाठी. चला आपण बघा, हे आता आपण हे करतोय ना वाटण, हे याच्यात टाकायचं आहे. कशात, फ्रायमध्ये. हे वाटण आपण चांगलं टाकून त्याला मिक्स करू. आता त्याच्यात टाकू आपण एक चमचा मिरची पावडर आहे, लिंबू पण टाकलेला आहे. आता फक्त आपल्याला त्याला थोडंसं असं हलवून मिक्स करू थोडं. तर चला आपण आता हे मिक्स एकत्र करून त्याला आपण थोडा वेळ ठेवू, तोपर्यंत आपण भाजीची तयारी करू. चला, ग्रेव्हीसाठी आपण वाटण वाटून ठेवलं तर त्याच्यात एक अर्धा किंवा एक टमाटा तुम्ही टाकू शकता. त्याच्यात टाकायचं आहे एक चमचा मिर्च पावडर, मी थोडं कमी घेते, हिरव्या मिरच्या टाकल्या आहेत म्हणून, आणि हळद दोन चमचे धना पावडर, मीठ चवीनुसार. चला टमाटे आपल्याला कापून घ्यायचे आहे. आपण टमाटे कापून घेतले. चला आता आपण तडका देऊ. मग आपण टाकूया तडक्यासाठी आता तेल. तेल घेतलेलं आहे. टमाट्यावर मी थोडं मीठ टाकून घेतलेलं आहे. टमाट्यावर मी मीठ टाकून घेतलंय थोडं, म्हणजे टमाटा लवकर शिजेल. झाल्यावर आता थोडा वेळ त्याला शिजू द्या. टमाटे शिजले का आपण बघू. तर टमाटे शिजलेले आहे बघा, मीठ टाकल्यावर ते विरघळून जातात. चला आता आपण याच्यात टाकूया ते वाटण आणि मसाला. आता हा मसाला आपल्याला पाच मिनिटे शिजू द्यायचा आहे. बघा आता आपण हा मिक्स पूर्ण मसाला केलेला टाकून घेतला. आता थोड्या वेळाला तेल सुटेपर्यंत शिजू द्या. हे देख बघा आपण हे केलेलं होतं ना मच्छी फ्राय करण्यासाठी, तर हे आता त्याच्यावर थोडंसं गव्हाचं पीठ टाकून ना. तर बघा आपण आता हे पीठ याला <clears throat> लावून घेतलेलं आहे व्यवस्थित असं लावून घ्यायचं. आता एका पॅन मध्ये आपण तेल टाकून घेऊ असं. चला आता टाकूया पॅन मध्ये मच्छी. आपण हे पॅन मध्ये मच्छी टाकून घेतली आहे. आता फ्राय झाल्यावर आपण मी तुम्हाला दाखवते. बघू आता मसाला शिजलेला आहे बघा, ग्रेव्हीचा मसाला शिजलेला आहे बघा, किती छान तेल सुटलेलं आहे. आता याच्यात टाकू आपण मच्छी. आता करूया मिक्स, थोडं त्याला त्याच्यातच होऊ देऊया. चला आता आपण बघू, पाच मिनिटं त्याच्यासाठी तिथे ठेवली होती मी. आता ग्रेव्ही तुम्हाला जितकी करायची तेवढी करा, आम्हाला बस आहे. मच्छी फ्राय होते. तर बघा आता आपण तिला एका बाजूने झालेली आहे, दुसऱ्या बाजूने बघा एकदम कडक झालेली आहे, बघू शकता. बघा बघा आता मी मच्छी पलटी करून घेतलेली आहे. आता परत तिला तसंच होऊ द्या. इकडे भाजीला उकळ आलेला आहे. दोन तीन मिनिटांसाठी ठेवूया, कारण मच्छी टाकताना आपण तिला करून घेतली उकळी. हा तर चला मग आपण बघूया आता कशी झाली भाजी.
छान. चला बघा, आपण ग्रेव्ही भाजी बनवली होती ती आणि ही आहे फ्राय केलेली मच्छी. बघा किती छान झालेली आहे. आता ही भाजी तुम्ही भातासोबत किंवा चपातीसोबत खाऊ शकता. आणि तुम्हाला माझी डिश कशी वाटली ते मला नक्की सांगा. माझे व्हिडिओ बघा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. माझे व्हिडिओला रोज बघा. चला तर मग बाय.